हा काय यांच्या बापाच्या घरचा नाही, यांच्या बापाच्या घरच्या तिजोरीमधनं आणून हे पैसे देत नाहीत. बारामतीच्या पोलिसांनी आम्हाला अटक करावी, आम्ही तुरुंगातून हा ओबीसींचा लढा लढू. मी ज्या बारामतीमध्ये उभा आहे तिथं अख्खं एक गावच डुप्लिकेट दाखवलं गेलं आणि निधी ढापला गेला. आम्ही आज बारामतीच्या पोलीस स्टेशनला स्वतःहून हजर होतोय. आम्हाला बारामती पोलीस स्टेशननं आम्ही OBC भटक्या विमुक्त जाती जमातीच्या आरक्षणासंदर्भात मोर्चा काढला उत्स्फूर्त असा, आणि आमची एक लोकशाही सनदशीर मार्गानं आम्ही मागणी मांडण्याचा प्रयत्न बारामतीमध्ये केला, तर आम्हाला पोलिसांनी नोटीस काढलेली आहे. आम्ही स्वतःहून हजर होत आहोत. बारामतीच्या पोलिसांनी आम्हाला अटक करावी, आम्ही तुरुंगातून हा ओबीसींचा लढा लढू. आत्ता माझ्याबरोबर आमचे काळूराम चौधरी साहेब आहेत, बसपाचे नेते, त्याचबरोबर बापूराव सोलनकर, ॲडव्होकेट अमोलजी सातकर, अशा आमच्या 14 जणांवरती ही नोटीस बजावलेली आहे. म्हणजे आम्ही लोकशाहीमध्ये मागणीसुद्धा करायची नाही. आमचं आरक्षण आज चॅलेंज झालं आहे, आज जवळजवळ संपल्यात जमाय. आम्ही फक्त रीतसर मार्गानं आम्ही मोर्चा काढला, आंदोलन केलं, तरी आम्हाला पोलिसांनी नोटीस दिलेली आहे.
तुम्हाला जर पोलिसांनी जामीन दिला तर तुम्ही जामीन घेणार आहात का मग?
पोलिसांनी आम्ही विचार करू, त्यावेळी आम्ही तिथं बसणार आहोत, आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. आम्ही सांगितलं ना, आम्ही बारामतीच्या जेलमधून ओबीसीचं आंदोलन लढू पुढचं.
खरं तर मनोज जरांगे यांनी अनेक वेळा कायद्याचं उल्लंघन केलं, मात्र त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. मात्र तुम्ही लोकशाही मार्गाने मोर्चा काढला, 14 जणांवर तुमच्यावर गुन्हा दाखल केला पोलिसांनी.
हे एका बाजूला मनोज जरांगे हे पवारांचे जावई आहेत आणि दुसऱ्या बाजूला शासनानं त्यांना पवारांचे जावई असल्या कारणानं त्यांनी त्यांचं पाहुणचार केलेलं आहे आणि आमचं ओबीसीचं आरक्षण संपवलेलं आहे. हे बेकायदा आहे, संविधान विरोधी आहे आणि गावगाड्यातल्या ओबीसीचं प्रतिनिधित्व संपवणार आहे.
जालन्यामध्ये खरं तर काल मोठा मोर्चा निघाला, सभा झाली. त्या ठिकाणी जाताना पवन करवर यांच्यावर हल्ला झालेला आहे. कसं पाहता याकडे? ह्या जीवघेणा हल्ला त्यांच्यावर झालेला आहे.
हे बघा, नवनाथ वाघमारेंची गाडी जाळली, पवन करवरांना काल अडवून मारलं, अशा अनेक अनेक हल्ले घडत आहेत. आजपर्यंत आमच्यावरती 7 ते 8 वेळा <clears throat> हल्ला झालेला आहे. मुळात हे राज्यकर्ती लोक आहेत. हा आवाज जर कोणी काढायचा प्रयत्न केला, बघा, भैयालाल भोतमांगेंच्या कुटुंबियांना न्याय मिळालाच नाही. न्याय मागता मागता मला वाटतं भैयालाल सुद्धा संपले. त्यामुळं त्याच गावाला पुन्हा तंटामुक्ती म्हणजे आदर्श गावाचा पुरस्कार त्या गावाला मिळतो. त्यामुळे यांच्याकडून काय अपेक्षा करणार आहात आपण? त्यामुळं समग्र लढाई या सत्ताधाऱ्यांना घरी बसवणारी आणि या व्यवस्थेमधल्या अर्ध्याहून जास्त लोकसंख्येची हक्काधिकाराची लढाई मोठ्या ताकदीने लढवली जाईल.
तुम्ही खरं तर ओबीसीचे जे महामंडळ आहेत त्यांना निधी दिला जात नाही सातत्यानं सांगताय, मात्र अद्यापही निधीचं कुठेही म्हणजे बोललं जात नाही, निधी देऊ असं म्हटलं जात.
म्हणजे हे जातीयवादी अजितदादा पवार आम्हाला निधी देणार नाहीत याची आम्हाला कल्पना आहे, पण यांचेच निवडणुका संपल्यानंतर एक दोन कारखाने आजारी पडले म्हणायचं आणि कारखानदारांना मात्र 50 कोटी, 40 कोटी, 100 कोटी, 125 कोटी रुपये निधी दिला जातो. हा काय यांच्या बापाच्या घरचा नाही, यांच्या बापाच्या घरच्या तिजोरीमधनं आणून हे पैसे देत नाहीत. हे या महाराष्ट्रामधल्या 12-13 करोड जनतेच्या खिशातून जो टॅक्स रूपी जो निधी जमतो मुंबईमध्ये आणि चोराच्या हाती, दरोडेखोराच्या हाती, कारखानदाराच्या हाती या महाराष्ट्रामधल्या तुम्ही आम्ही सगळ्या जनतेने तिजोरीच्या चाव्या दिलेत. हे स्टायपंडला पैसे देत नाहीत, हे मुलांना ओबीसीच्या मुलांच्या वसतिगृह बांधण्यासाठी पैसे देत नाहीत. स्वतःच्या जातीसाठी मात्र टोलेजंग इमारती उभ्या करतात. स्वतःच्या जातीसाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला हजारो कोटींचा निधी इथं इश्यू होतो. यांना पोकलेन मिळतं, यांना JCB मिळतो, यांना स्कॉर्पिओ गाड्या भेटतात आणि आमच्या पोरांना, आमच्या एखाद्या नाभिक बांधवाला साध्या त्या खुर्च्या बदलण्यासाठी सुद्धा या महाराष्ट्र शासनाकडं 1 लाख रुपयाची सुद्धा योजना नाही. हा दुजाभाव आहे. आत्ता कुठंतरी ओबीसीचं प्रतिनिधित्व लोकल बॉडीमध्ये कुठंतरी शिक्षक, कुठंतरी पोलीस, कुठंतरी एखादा अधिकारी दिसायला लागला होता. ते संपवण्याचं पाप शरदचंद्रजी पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार, अजितदादा पवारांचे आमदार या सगळ्यांच्या सांगण्यावरनं दुर्दैवानं आत्ताच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी तो GR काढलाय आणि महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपलंय. आम्ही आजपर्यंत मुख्यमंत्री महोदयांवरती अजूनही आमचा विश्वास आहे, लवकरात लवकर त्यांनी हा GR रद्द करावा, नाहीतर ओबीसी स्वतःचा लढा या महाराष्ट्रामध्ये उभा करेल.
सर, ही ओबीसीची लढाई तुम्ही लढत असताना बऱ्याच वेळेस तुम्हाला ट्रोल केले जाते. एक दोन दिवसापूर्वी तुमची एक ऑडिओ क्लिप पण व्हायरल झाली होती, काय सांगाल त्याविषयी?
अरे हे असं होत राहणार आहे, अशा अनेक हजारो कॉल येतात. त्यामुळे अशा काय आम्ही काही गुन्हा बिना केलाय का? लोकवर्गणीमधून जर एखादी चळवळ लढली जात असेल, कोण निधी देऊ इच्छित असेल तर आम्ही नाही म्हणायचं का? ते त्यामुळे हे आणि काय बेकायदा केला असला तर टाका ना अरे आम्हाला आतमध्ये. इथं गावच्या गावं खोटी दाखवून हजारो करोड रुपये तिजोरीवरती गव्हर्नमेंटच्या दरोडा घातला जातो. मी ज्या बारामतीमध्ये उभा आहे तिथं अख्खं एक गावच डुप्लिकेट दाखवलं गेलं आणि निधी ढापला गेला, त्याच्यावर कुणी काही बोलणार नाही. आणि आमची कुठं व्हिडिओ व्हायरल झाली तर त्याच्यावर रात्रंदिवस चर्चा.
बऱ्याच वेळेस आज तुम्ही बारामतीमध्ये आलात, बारामती पोलीस स्टेशनमध्ये सरेंडर म्हणजे या ठिकाणी तुम्ही अटक करा म्हणणार आहात. ह्याच बारामतीमध्ये पवारांच्या विरोधात बऱ्याच वेळेस तुम्ही त्यांना ईस्ट इंडिया कंपनी म्हणता.
ईस्ट इंडियापेक्षा पण वाईट कंपनी आहे ईस्ट इंडिया कंपनी बरी.
पण पवार फॅमिली नको. कारण कारखाने यांचे, वायनरी यांच्या, शिक्षण संस्था यांच्या, सार्वजनिक संस्था बी यांना पाहिजे. त्यामुळं ईस्ट इंडिया कंपनी बरी पण पवार फॅमिली बरी नव्हे. मतं तुमची घेणार आणि तुमचंच आरक्षण संपवणार, हे पवार फॅमिलीचं धोरण आहे.
2 दिवसापूर्वी तुम्ही भाऊ झाल्याचं अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं, नेमकं काय कारण आहे?
नाही, भावूक नाही, हल्ले वगैरे हा संदर्भ होता. फॅमिली आणि मुलांवरती हल्ले ज्यावेळी होतात त्यावेळी शेवटी आपण माणूस आहोत. आपण जी लढाई उभी करतोय त्या लढाईचं जर शिक्षा जर कुटुंबियापर्यंत जात असेल तर थोडंसं भावनिक होणं साहजिक आहे.
जाणीवपूर्वक हल्ला केला जातोय असं?
ते हे आता ठरवू नये ना, ठरवू नये, प्लॅनड आहे. याच्या पाठीमागं रोहित पवारांची IT sale आहे, त्यांचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत. laxman hake असो किंवा आमचे OBC चळवळीतले कार्यकर्ते असो, त्यांच्या प्रत्येक मुवमेंटवरती ते लक्ष ठेवतात. व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत आणि ते महाराष्ट्रव्यापी ग्रुप आहेत. आज कुठे आहे, आता इथून निघाला बघा, असं ते व्हॉट्सअपला ग्रुपवरती मेसेज टाकतात. तो महाराष्ट्रातल्या हजारो लोकांना जातो. तो त्या त्या गावातला असेल तर तो रस्त्यावर येऊन थांबतो. क्विक आम्ही घरातून निघाल्या निघाल्या 5व्या मिनिटाला माणसं रस्त्यावर येऊन आमच्या विरोधात घोषणा कशा देतात? तर रोहित पवाराची IT sale आणि त्याची एक टीम आहे, ही टीम त्यांनी कामाला लावलेली आहे, हे मी जबाबदारीने सांगतो.